आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राहुड घाट येथे मुंबई आग्रा महामार्गावर नाशिक ग्रामीण पोलीस व्हॅनला अपघात झाला असून या अपघातात पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असं की मालेगाव तालुक्यातील काष्टी येथे छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलाचा लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. याच कार्यक्रमाच्या बंदोबस्तासाठी नाशिक ग्रामीणचे पोलीस कर्मचारी पोलीस व्हॅन क्रमांक MH 12 VC 6340 ह्या गाडीने दिनांक 4 ऑक्टोबर रोजी नाशिककडून मालेगावकडे बंदोबस्तासाठी जात असताना राहुड घाटाच्या उताराला पाठीमागून वाहनाला धडक दिली. सदर घटनेचं वृत्त सोम कंपनीच्या कर्मचाऱ्यांना कळताच तातडीनं सोमा कंपनीचे कर्मचारी घटनास्थळी क्रेन घेऊन मदतीला दाखल झाले. त्यात वाहन चालकासह 12 पोलीस कर्मचारी जखमी झाले असून त्यांना तातडीनं चांदवड सरकारी रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आल्याची माहिती प्रथमदर्शनी मिळते. त्यात वाहन चालक पुरुषोत्तम मोरे व 49 यांच्या डोक्याला मार तसेच पायाला फ्रॅक्चर असल्याची माहिती मिळत आहे. तर या अपघातात जखमी झालेले पोलीस कर्मचारी निलेश लोंढे, जयवंत चौधरी, गोविंद जाधव, किरण आहेर, चेतन तुंगार, निलेश कंडाळे, पुरुषोत्तम मोरे, शीतल गायकवाड, किशोर बोडके, नानाजी मांडवडे, शांताराम गाडे, निलेश अहिरे हे अपघातात किरकोळ जखमी झाले आहेत. सध्या राहुड घाटातील रस्त्यावर अपघाताची मालिका दिवसेंदिवस सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतं. 2-3 दिवसांपूर्वी ह्याच ठिकाणी एका ट्रकचा अपघात झाला असून ते वाहन अजून तिथेच पलटी झाल्याचं चित्र आहे. तोच हा अपघात पुन्हा झाला असून प्रशासन मात्र डोळे झाकपणा करत असल्याचं दिसून येत आहे. या अपघातात जखमी झालेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना मदत करण्यासाठी चांदवड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक भानुदास नरे, स्वप्नील रंदे, विक्रम बस्ते, सुनील जाधव, अमोल जाधव, स्वप्नील जाधव, भाऊलाल हेंबाडे, राजू गायकवाड यांनी अपघातातील पोलीस कर्मचाऱ्यांना मदत केली. या अपघाताचा पुढील तपास चांदवड पोलीस करीत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मनोज वैद्य, देवळा.